केंद्र शासनाच्या आदेशानुसार पशुसंवर्धन आणि दुग्ध व्यवसाय विभागामार्फत दर 5 वर्षांनी राज्यातील पशुधनाची गणना करण्यात येते आहे. यानुसारच आता सोलापूर जिल्ह्यामध्ये 25 नोव्हेंबरपासून पशुगणना मोहिमेची सुरुवात करण्यात आली आहे. ही पशुगणना 28 फेब्रुवारी 2025 पर्यंत सुरू राहणार आहे. या कालावधीमध्ये प्रगणक घरोघरी जाऊन पशुधनाची माहिती घेणार आहेत. प्रत्येक गावातील आणि शहरातील प्रगणक नागरिकांशी संवाद साधून ही माहिती गोळा करणार आहेत. यामध्ये सर्व प्रजातींचं पशुधन आणि कुक्कुट पक्षी यांची जाती, लिंग आणि वयनिहाय गणना करण्यात येणार आहे. ही पशुगणना संगणकीय प्रणालीवर होणार असल्यामुळं ती करण्यासाठी प्रगणकांना प्रशिक्षण देण्यात आलंय. या पशुगणनेमधून प्राप्त होणारी माहिती पुढील 5 वर्षाचं नियोजन, धोरणात्मक निर्णय आणि विविध योजनांकरिता अत्यंत उपयुक्त असल्यामुळं ही पशुगणना अत्यंत महत्त्वाची आहे. पशुगणना करणाऱ्या प्रगणकांना सर्वतोपरी सहकार्य करण्याचं आवाहन मुख्य कार्यकारी अधिकारी कुलदीप जंगम यांनी केलं आहे. ग्रामपंचायत स्तरावरील सर्व सरपंच, ग्रामपंचायत अधिकारी आणि सर्व कर्मचारी यांनी गाव पातळीवर पशुगणना 25 नोव्हेंबर ते 28 फेब्रुवारी 2025 पर्यंत होणार असल्यामुळं सर्व प्रगणकांना सहकार्य करण्याचं आवाहन सोलापूर जिल्हा परिषदेचे जिल्हा पशुसंवर्धन अधिकारी डॉक्टर NL Narale यांनी केलं आहे.